Preview, preview.
जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे माय माऊली मराठी. माय माऊली मराठी आहे विश्वात महान. माय माऊली मराठी आहे विश्वात महान. थोर संत साहित्यिक वाटे मज अभिमान. थोर संत साहित्यिक वाटे मज अभिमान. तुका बहिणाई साऊ ओवी काव्य फुलविते.
रिकाम्या झाले की सीट भरत चला.
तुका बहिणाई साऊ ओवी काव्य फुलविते.
रिकाम्या झाले की सीट भरत चला.
गाणं चालता बोलता चुली संसार मांडते. गाणं चालता बोलता चुली संसार मांडते. ज्ञानी ज्योतिबा भीमा दिला मान मराठीला. ज्ञानी ज्योतिबा भीमा दिला मान मराठीला. क्रांती शिवबा जिजाऊ महाराष्ट्र घडविला, महाराष्ट्र घडविला. साज लावणी शृंगार, साज लावणी शृंगार मराठीचा सजविला. गाणी भारुडे अभंग काळजात रुजविला. गाणी भारुडे अभंग काळजात रुजविला. शेवटलं. माय बोली राजभाषा किती वर्णावी महती. नाही दुजा भाव जरी अठरा पगड जाती. नाही दुजा भाव जरी अठरा पगड जाती. आम्ही जगतो मराठी लाल रांगड्या मातीत. भाषा मराठी समृद्ध दिसे माय माऊलीत, दिसे माय माऊलीत. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.